गुड मॉर्निंग आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी आज हळूहळू बोलते कारण सकाळची वेळ आहे, घरात सगळे झोपलेले आहेत. आज आहे महाशिवरात्री, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठले चार वाजता आणि आता सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आंघोळ वगैरे झाली, देवपूजा पण करून घेतली घरातली, कारण मला आता जायचं आहे मंदिरात सकाळी सकाळी, कारण सकाळी काकडा आरती असते महादेवाच्या मंदिरात आणि दर्शनही शांततेने होतं, म्हणून आता मंदिरात जाते. चला मग ब्लॉग कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
अंकलेश्वरमध्ये आपल्या घरापासून जवळच असणारे हे शिवमंदिर आहे आणि या शिवमंदिरामध्ये दरवर्षी बर्फाचं शिवलिंग शिवरात्रीच्या दिवशी बनवतात. तर हे बर्फाचं शिवलिंग आहे. हे पूर्णतः शिवलिंग केदारनाथ महा मंदिरामध्ये जसं आहे की केदारनाथला तसं आहे. तर हे बर्फाचं शिवलिंग वर्षातून एकदा शिवरात्रीच्या दिवशी इथे बनवलं जातं. तर मंदिरसुद्धा फुलांनी खूप छान सजवलेलं आहे. समोर छोटासा मंडप दिलेला आहे, पायघड्या टाकलेल्या आहेत. सकाळची वेळ असल्यामुळे एवढी गर्दी नाही आहे. तर साडेपाचला आरती सुरू झाली, पाच हां साडेपाचला आरती संपून गेली होती इथं, म्हणजे पाचला आरती सुरू झाली. तर आरती झाल्यानंतर दर्शन घेऊन आम्ही इथे बसलेलो आहोत. सकाळची वेळ आहे, अंधार आहे आणि वातावरणात खूप शांतता आहे, थंडगार हवा आहे. इथे हवन देखील झालेला होता, तर तिथंही पूजा करून म्हणजे अगरबत्ती वगैरे लावून घेतली. मंदिरात बर्फाचं शिवलिंग असल्यामुळं तुपाचा दिवा वगैरे मी घरून बनवून आणला होता, पण तो आत लावू दिला नाही, तर बाहेर पिंपळाच्या झाडाखाली मी तो तुपाचा दिवा लावला आणि पूजा करून घेतली. तर सकाळच्या वेळी दिवस उगवण्याच्या अगोदर एकदम छान वातावरण असतं आणि अशा वेळी पूजा होते तेव्हा मनालाही खूप शांत वाटतं. तर खूप छान वाटतं, शिवरात्रीचा दिवस असा एकदम छान आनंदात जातो. आता साडेपाच नंतर घरी आलेली आहे मी आणि घरी येऊन परत दिवा लावून दिला. तुळशीत दिवा लावला होता पण तो हवेने विझून गेला, म्हणून नंतर मी दिवा लावला आणि खालच्या बाजूला असा इकडे तोंड करून ठेवला, म्हणजे थोडा वेळ तरी जळेल, तो हवेने विझणार नाही. तर सकाळी सकाळी असा दिवा वगैरे लावलेला पाहून छान वाटते. सकाळी मंदिरात जायच्या अगोदरच मी घरातल्या देवांची पूजा करून ठेवली होती. तशी रात्री तयारीसुद्धा करून ठेवली होती, बाकीची भांडे वगैरे दिवे वगैरे घासून ठेवले होते रात्रीच मी आणि देवपूजा केली होती, पण फुलं नव्हती. तर तिथं मंदिरात गेल्यावर मी तिथून फुलं घेऊन आले आणि आल्यानंतर घरच्या देवांना फुलं चढवली मी आणि छान वाटतं मग, कारण काल फुलं आणायची मी विसरून गेले होते, काल बाहेर जाण्यात आलं नाही तर फुलं आणले नाही मी, म्हणून मग आत्ता फुलं वाहिली. तर फुलं वगैरे चढवल्यानंतर दिवा लावल्यानंतर घरातलं वातावरण खूप छान प्रसन्न वाटत आहे एकदम. यांना सात वाजता ऑफिसला जायचं असल्यामुळे त्यांच्यासाठी नाश्त्यामध्ये मी टोमॅटोचा उपमा बनवते, कारण ते उपवास करत नाहीत.
तर हे गेलेले आहेत ऑफिसला आणि मुलांना सुट्टी, मॅडमला पण सुट्टी आहे आज, आतूला पण सुट्टी आहे, म्हणजे सगळे घरीच आहेत, सगळे झोपलेले आहेत. चांगला दिवस उगवून वर आलेला आहे, आता उजेड पडलेला आहे, सात वाजलेले आहेत. त्यांना उपमा बनवून दिला, टोमॅटोचा उपमा, ते नाश्ता करून गेले, कारण ते काय उपवास करत नाहीत.
आता दुपारचे एक वाजलेले आहेत आणि आता पोटात कावळे ओरडायला लागलेत, भूक लागली, कारण शिवरात्रीचा उपवास असल्यामुळं काही खाल्लं नव्हतं. तर शिवरात्रीच्या दिवशी घरोघरी साबुदाण्याची खिचडी होत असते, तशीच मी पण साबुदाणा बनवते. सकाळी भिजत घातला होता, मुलांचा नाश्ता आणि यांचा नाश्ता झाला होता, तर दीदी आणि मी फक्त चहाच पिलेला होता, म्हणून ह्या कुकरमध्ये मी रताळे उकडायला टाकलेले आहेत. एक शिट्टी करून घेतली, ती उकडून झाले असतील. आता इकडं बनवते साबुदाणा. तर हे बटाट्याचे स्लाइस कापून घेतले साबुदाण्यासाठी, मिरची सुद्धा बारीक करून घेतली. तर मी साबुदाण्यात टाकणार आहे आज मनुके, कारण मनुके मस्त लागतात साबुदाण्यात, तुम्ही पण टाकून बघा कधीतरी. तो तुपात बनवत असाल तर तुपातच थोडेसे फुलून द्यायचे आणि तेलात बनवत असाल तर तेलात टाकायचे. थोडेसे असे फुगले की मग झालं म्हणायचं. मध्ये मध्ये खाताना एक एक मनुका येतो तेव्हा टेस्ट म्हणजे गोड आणि तिखट असं होतं, तर ते भारी वाटतं एकदम. तुम्ही पण ट्राय करा. चला मग साबुदाणा बनवूया, तुम्हाला दाखवते मी बघा. तर हे मनुके असे फुगलेले तेलात एकदम छानपैकी आणि लगेच बटाटे टाकलेले. आता थोडंसं नमक टाकते आणि झाकून ठेवते, म्हणजे बटाटे बॉईल होतील. आणि नंतर हिरवी मिरची टाकते आणि मग हा भिजलेला छान असा साबुदाणा टाकून घेते.
मस्त अशी गरम गरम साबुदाण्याची खिचडी, दही आणि रताळे असा आजचा उपवासाचा बेत होता. आणि इथं आम्ही घेतलेले आता फराळाचं करायला. तर आजचा हा शिवरात्रीचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला.